म्हणजे माझ्या समोर एक फुल आहे हे फुलं आज उन्हाच्या प्रकाशाने सुटलंय आणि मग दादा म्हणले की आम्ही सावरू शकलो आम्ही सावरू शकलो नसतो आम्ही आत्महत्या केली असती कारण की आज आमच्या आनंद आमच्या कुटुंबाचा आमच्या सर्वांचा आमच्या गावकऱ्यांचा आनंद आम आज आमच्याकडून हिरावून घेतलाय पण ही काही फुलू शकते पण आज तुमच्या पाठी तुमच्या पाठिंब्यामुळेच आज आम्ही उभा राहू शकलो आम्ही नंतर फुलू शकलो आणि हा न्यायाचा लढा पुढे घेऊ शकलो आणि आपल्याला न्याय हा मिळवायचा आहे त्यासाठी तुम्ही मानवतेच्या नात्याने किंवा सर्वांनी एकत्र येऊन आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहिला मी तुमच्याकडे एकच विनंती करते की तसेच आम तुम्ही आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहा आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला खूप सहकार्य केलंय असं सहकार्य करा आम्ही ज्यावेळेस रस्त्याने चालतो त्यावेळेस आम्हाला लोकांना हात जोडून विनंती केली की के आम्हाला चालू द्या त्यासाठी सुद्धा मी तुमचे आभार मानते आज जसे तुमचे आम्ही तुम्ही आमच्या पाठीमागे आहात तसंच कायम राहा आणि आज आम्हाला फक्त चलतानी बुक्की लाटते आम्ही रस्त्याने नीट चालू शकत नाहीये तरी पण तुम्ही आम्हाला सहकार्य करतात पण माझा एक प्रश्न आहे जे आरोपी असतील किंवा माझ्या वडिलांच्या हत्याचरणी केली त्यांना मी एका प्रश्न विचारते का तुम्ही माझ्या वडिलांना इतकं चवय करून मारलं आज आम्ही फक्त रस्त्याने चलत असताना आम्हाला बुक्काबुक्की लागते आहे पण त्यांना त्यावेळेस किती वेदना झाल्या असतील त्याचं मला उत्तर पाहिजे त्यांना तुम्ही इतक्या वेदना करून मारलं आणि मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते की मी देशमुख कुटुंबाची मुलगी आहे माझ्या आईवडिलांची मी माझ्या आई वडिलांची मी लेख आहे पण आज मला याची खंत वाटते मला नाराजी व्यक्त होते की मी आज माझ्या वडिलांसोबत नाहीये पप्पा तुम्ही आज जिथे कुठे असताल तिथं जसं तुम्ही आजपर्यंत हसत राहिलात तसंच तिथं हसत राहा आणि मला सगळे दिसते आहेत फक्त माझा दादा दिसत नाही माझ्या जगात सगळ्यात जास्त मी ज्या माणसाला महत्व दिलं तो माझा दादा होता मी सावली सारखं त्याच्यासोबत चोवीस तास होतो पण तुम्हाला आज मी एक शब्द देतो माझा दादा आज या जगात नाही पण त्यांनी लाखो भाऊ माझे मी माझ्या पाठीशी आहेत खरंच दादा बोलले की नाही कशासाठी मागायचं की चुकलं काय होतं आपलं देशमुख कुटुंबियाचं चुकलं काय होतं संतोष अंगणाचं काय चुकलं होतं वीस वर्ष समाजकार्य केलं कुटुंब उघड्यावर ठेवलं ते चुकलं होतं का तुम्ही सांगा मला हे चूक होती का आपल्या कुटुंबाची अतिशय खूप चुकीच्या पद्धतीनं एका समाजसेवकाला एका कुटुंब प्रमुखाला नव्हे तर एका गावच्या प्रमुखाला असं संपवलंय मी एवढीच विनंती करतो ज्या पद्धतीने ही घटना घडली चुकीची तर मी मुख्यमंत्री साहेबांना पण हेच बोललोय त्यांना पण शब्द दिलाय की ह्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जे कोणी आरोपी असतील आणि सगळ्यांना समजायलाय की कोण आरोपी आहेत सगळ्यांनी सांगितलं की आरोपी कोण आहेत आज पण डीच्या हाती एक वाईस सॅम्पल हे मॅच आहे त्याच्यामुळे सगळ्यांना माहिती की हे कोण आरोपी आहेत आणि त्यांना जे राहिलेले आरोपी आहेत त्यांना अटक करून सगळ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे तोपर्यंत तो तुम्ही मला एक शब्द द्या मी पण महाग हटणार नाही मी त्याचा भाऊ आहे मी त्याच्या रक्ताचा आहे तर मी तुम्हाला सांगतो मी थोडंही महाग हटणार नाही माझा हट जीव गेला तरी माझ्या भावाला आणि माझ्या समाजाला अठरा पगड जातीतील सगळ्यांना एक आदर्श दाखवून दिल्याशिवाय मी थांबणार नाही माझ्यासोबत फक्त तुम्ही थांबा माझ्या भावाची एक गोष्ट सांगण्यासारखी नाही खूप गोष्टी आहेत अशा याच गेल्या वर्षी याच दिवसात बारा जानेवारीला सिंदेगड राजाला माझा भाऊ सगळ्या समाजातील लोकांना घेऊन आला होता अशा असंख्य आठवणी आहेत सगळ्या समाजाला सोबत घेऊन चलताना त्याला एवढं सुख भेटत होतं की त्याच्याकडं आयुष्यात काहीच कमवलं नव्हतं हो पण त्याच्याकडे एवढी संपत्ती होती जे की तुम्हाला आज दिसते त्याच्या मागे सगळा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे त्यातले भाग म्हणून तुम्ही आहेत मला शेवटपर्यंत साथ द्या मी शेवटपर्यंत राहील आणि एक शब्द देतो तुम्हाला आता मानवाधिकार गुन्हा नोंद झालेला आहे ते लवकरच भिडला येईल तर आपण सगळ्यांनी मिळून जे सगळे तज्ज्ञ मंडळी आहे मला जेवढं या केसमधलं माहिती आहे मी जेवढं मुख्यमंत्री साहेबांना बोललो ते, बोल ते आपण मांडून आपल्या भावाला न्याय घेतल्याशिवाय आपण माघारी फिरणार नाही आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पण मी तिथे सांगितलं इथून पण सांगतो की असं उदाहरण करून दाखवा की आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये मा हे गुन्हेगारी खपवून घेतली जात नाही आणि गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा दिली जाते हे त्यांना दाखवून द्यायला हा भावाचा अंत झालाय आज माझा भाऊ नाही आहे पण त्यांना हा एक चान्स आहे की गुन्हेगारीला कसं मुळासकट संपून टाकता येत आहे एवढी माझी त्यांना विनंती असल 真的吗？